रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शने केलेले आहेत. या निदर्शनाचा मुख्य उद्देश की बौद्धगयामधलं मंदिर आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा. या आंदोलनासाठी आमचे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा युवक अध्यक्ष सोमनाथ भाऊ धोत्रे, सातारा तालुक्याचे अध्यक्ष श शेखरभाऊ आडागळे, तसेच महिला आघाडीच्या आमच्या जिल्हाध्यक्षा सविताताई सपकाळ, तसेच त्यांच्यासोबत आलेल्या महिला आघाडीच्या खंडाळा तालुक्याच्या अध्यक्षा संघटक, माझ्यासोबत काम करणारे उपाध्यक्ष राजू भिसे, सयाजी भिसे, आमचे सूरज भिसे, वाईचे विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे, विजूभाऊ सातपुते, आकाश गायकवाड, रोहित आवळे, तसेच माझ्यासोबत जे संबंधित आमचे आदित्य गंगावणे असो, सूरज भिसे असो, सर्व आम्ही या ठिकाणी या निवेदनासाठी विजयभाऊ सातपुते असो, माझ्यासोबत सगळे या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी निदर्शनाचं आंदोलन केलेलं आहे. जर शासनाने याच्याबद्दल योग्य तो सकारात्मक विचार जर केला नाही तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी स संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यावर एक आंदोलनाची भूमिका ठरवणार आहे लवकरच. या निमित्ताने कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये आम्हाला सकारात्मक त्यांनी प्रशासनाने विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आमची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.